नमस्कार मित्रांनो, Technical Gyan And New Updates या चॅनलवरती तुमचे स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण आपल्या आजच्या या व्हिडिओमध्ये बघणार आहोत की मित्रांनो, महिन्याच्या सुरुवातीला सोने झाले स्वस्त, एक तोळ्याचे भाव जाणून घ्या. मित्रांनो, सोन्या चांदीच्या दरात सातत्याने चढ उतार होताना दिसत आहे. आंतरराष्ट्रीय बाजारात मागील आठवड्यात मोठी घसरण झाली होती. त्यानंतर सोमवारी 2 डिसेंबर रोजी मल्टी कमोडिटी एक्सचेंजवर मौल्यवान धातूच्या दरात घसरण झाल्याचे पाहायला मिळते. पण आंतरराष्ट्रीय बाजारात शुक्रवारी सोन्याच्या दरात $20ची घसरण होऊन 2660वर पोहोचले होते, तर चांदी 2% घसरून $31वर पोहोचली होती. मित्रांनो, MCXवर आज 24 कॅरेट सोन्याचा दर 650 रुपयांनी घसरला आहे, तर चांदी 831 रुपयांनी घसरून 88,050 रुपये प्रति किलोग्रॅमवर पोहोचली आहे. विदेशातील सकारात्मक कल आणि स्थानिक बाजारातील मागणी वाढली असल्याने अशी माहिती सराफा व्यापाऱ्याकडून दिली जात आहे की आज 24 कॅरेट सोन्याचे दर 77,350 रुपयावर स्थिरावले आहे. तर आज 22 कॅरेट सोन्याच्या दरात 600 रुपयांची घसरण झाली असून 70,900 रुपयावर स्थिरावली आहे. तर 24 कॅरेट सोन्याच्या दरात 650 रुपयाची घसरण झाली असून प्रति तोळा 77,350 रुपयावर आहे. तर 18 कॅरेट सोन्याच्या दरात 490 रुपयाची घट होऊन 58,010 रुपयावर सोने स्थिरावले आहे. मित्रांनो, त्याचप्रमाणे 24 नोव्हेंबरला 10 ग्रॅम 24 कॅरेट सोन्याचा दर 77,020 रुपये होता, तर 1 किलो चांदीचा दर 90,820 रुपये इतका आहे. त्यामुळे कालच्या तुलनेत झालेली मोठी घट ग्राहकांसाठी दिलासाजनक आहे. आज तुमच्या शहरात 22 आणि 24 कॅरेट सोन्याचा दर नेमका काय आहे ते बघा. मित्रांनो, Mumbai, पुणे, Nagpur, नाशिक, जळगावमध्ये 22 कॅरेट सोन्याचा दर 69,933 रुपये प्रति 10 ग्रॅम आहे, तर 24 कॅरेट प्रति 10 ग्रॅमचा दर 76,290 रुपये 24 कॅरेटचा दर या शहरामध्ये चालू आहे. मित्रांनो, तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा. धन्यवाद.